वेगवेगळ्या इव्हेंट्सने वर्षभर सर्वांच्या आकर्षणाचं केंद्र असणारं मुक्तानंद महाविद्यालय. मुक्तानंद महाविद्यालयात वेगवेगळ्या इव्हेंट्समुळे सातत्यानं विद्यार्थी आकर्षित होतात, यात काही शंका नाहीये. गंगापूर येथील मुक्तानंद महाविद्यालयात नुकतीच सांस्कृतिक कार्यक्रमांना सुरुवात झाली आहे. या प्रसंगी वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा, उपक्रम, इव्हेंट्स याद्वारे विद्यालयातलं वातावरण जरा गजबजून गेलेलं दिसून आलंय. सगळ्यांच्या आकर्षणाचं केंद्र ठरलं ते या आनंदनगरीतील पाककलेत सहभागी झालेल्या विद्यार्थिनींद्वारे सादर केलेले वेगवेगळे स्टॉल्स. विद्यार्थ्यांसोबतच शिक्षक, प्राचार्य, कर्मचारी, पालक सर्वांनीच या आनंदनगरीचा पुरेपूर मनमुराद आनंद लुटलाय. आमचे प्रतिनिधी दत्तात्रय जोशी यांचा हा खास रिपोर्ट.
Maharashtra Prakshepan news Aurangabad इथून आपल्याकडे दत्तात्रय अंबादास जोशी आलेले आहेत. तर आपण जाणून घेऊया विद्यार्थ्याकडून. मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाचे श्री मुक्तानंद महाविद्यालय Gangapur B A B Com B S C B C S B C A M Com M S C या विद्यार्थ्यांनी आनंदनगरीचे या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तर आनंदनगरीमध्ये अनेक लोकांनी अतिशय चांगले चांगले स्टॉल आणलेले आहेत. या विद्यार्थ्यांनी कुठले कुठले आयटम्स आणलेले आहेत, या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर सुंदर आयटम आणले, आपण त्याची ओळख करून घेऊया आणि त्यांनी काय काय आणले, किती त्यांनी तो पदार्थ विकलेला आहे आणि विद्यार्थ्यांना काय वाटलं याच्या सुद्धा आपण आज प्रतिक्रिया. तुला आता हे सगळं विकून कसं वाटतंय?
फार छान वाटतं.
तुझा कॉन्फिडन्स बिल्ड झाला? तुझं नाव काय म्हटली?
मयुरी तुले.
मयुरीसाठी जोरदार टाळ्या झाले पाहिजे. क्या बात आहे. गाडेकर मयुरी, मयुरी नंबर दोन. दोन मयुरी आपल्याला या ठिकाणी भेटलेले आहेत. मयुरीने सुद्धा अतिशय चांगला आयटम या ठिकाणी काय आणलाय तू?
ओली
ओली भेळ या ठिकाणी मयुरीने आणलेली. किती किती भेळ, काय प्राइस काय होती? अडतीसशे रुपये झाले तुझे. अरे
दिनांक दहा आणि अकरा दोन हजार दोन हजार वीस फेब्रुवारीमध्ये आपल्याकडं आनंदनगरी आनंद आपल्याकडे स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. स्नेहसंमेलनाचं उद्घाटन आनंदनगरीचा कार्यक्रम सर्वात प्रथम ठेवून झाला आहे. आज आनंदनगरी दिवसभर होणार आहे. त्याच्यानंतर उद्या सुरुवातीला विद्यार्थ्यांचा विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम शेला पागोटं आणि आसू आणि हसू हे जे त्याचे कलाकार आहेत पोहनारकर सर, ते उद्या येणार आहेत बक्षीस वितरण समारंभासाठी. आज
एक पाच रुपये एक एकदा कॉईन नाही ते राऊंड मध्ये टाकला तर दहा घ्या. बाजू कुठे मध्ये एंट्री आहे. दोन रुपयाचा कॉईन जर खाली बांगडीमध्ये टाकला पाण्यामध्ये तर दहा रुपये.
विद्यार्थ्यांसाठी व जे कॅम्पसचे लोक जे येत असतात स्किल डेव्हलपमेंटसाठी त्यांना जे काही लागतं ते पूर्ण आम्ही उपलब्ध करून देतो. याच्यामध्ये संस्थेचाही आमच्या रोल महत्त्वाचा आहे.
मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाचे सरचिटणीस माननीय आमदार सतीश भाऊ चव्हाण व अध्यक्ष प्रकाशदादा सोळंके यांच्या नेतृत्वाखाली जेवढे आमचे महाविद्यालय आहेत, वरिष्ठ महाविद्यालय संस्थेचे, तर त्या सगळ्यांचं मिळून एक ॲपेक्स बॉडी तयार करण्यात आलेली आहे. वेळोवेळी याचा आढावा घेतो आणि याच्यासाठी एक ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर हे संस्थेने नियुक्त केलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळ्या कंपन्यांशी संपर्कामध्ये राहत असतो आणि मग त्या संस्था ही या ट्रेनिंग कॅम्पसाठी त्या संस जे कंपन्या आहेत त्यांच्याबरोबर सतत डायलॉग करते आणि त्याच्या माध्यमातून आम्हाला या कंपन्या औरंगाबाद औरंगाबादवरून, पुण्यावरून, मुंबई, बेंगलोर अशा भारतातल्या विविध ठिकाणावरून गंगापूरला त्या येऊन कॅम्पस मध्ये सहभाग नोंदवत असतात. मुक्तानंद महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचं अतिशय उत्साहामध्ये स्नेहसंमेलन चालू झालेलं आहे आणि या स्नेहसंमेलनामध्ये विद्यार्थ्यांनी स्पोर्ट्ससाठीचा फार चांगला ॲक्टिव्ह प्रतिसाद दिलेला आहे. या अगोदरही महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांनी क्रीडा विभागामध्ये राष्ट्रीय तसंच विद्यापीठ पातळीवरती खूप चांगलं यश संपादन केलेलं आहे. याच्यामध्ये सतरा विद्यार्थी आंतरविद्यापीठ स्पर्धा खेळलेले आहेत. तीन विद्यार्थ्यांनी ऑल इंडियाला मेडल मिळवलेले आहेत. दोन विद्यार्थी खेलो इंडिया याच्यासाठी गेलेले आहेत. श्री मुक्तानंद महाविद्यालयाची विद्यार्थ्यांची टीम ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या टुर्नामेंट्समध्ये प्रथम आलेली आहे. त्याच्याचबरोबर फेन्सिंगमध्ये या विद्यार्थ्यांनी सिल्वर मेडल घेतलेलं आहे. तायक्वांदोमध्येही सिल्वर मेडल मिळालेलं आहे. Four hundred by hundred athletics रिलेमध्ये सुद्धा त्यांनी प्राईज घेतलेला आहे. अशा या गुणवंत विद्यार्थ्यांचा या स्नेहसंमेलनानिमित्त सत्कार करण्यासाठी जवळपास तीस हजार रुपयांची कॅश प्राइजेस ही महाविद्यालयातर्फे आम्ही त्यांना देत आहोत की त्यांच्या या क्रीडा गुणाचा चांगला विकास व्हावा. आणि त्यांनी फार मोठ्या उत्साहामध्ये आनंदनगरी मध्ये भाग घेतलेला आहे आणि आनंदनगरी ते आज साजरी करतायत. त्याच्याचबरोबर पाककलांमध्ये मुलींबरोबरच विद्यार्थ्यांनी सुद्धा अतिशय चांगला असा सहभाग नोंदवला आणि प्रोटीन डायट हे कसं असावं याची सुद्धा त्याच्यातून बाकीच्या विद्यार्थ्यांना एक संकल्पना दिलेली आहे. तर असं महाविद्यालयाचं अभ्यासाशिवाय सर्व क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांना कलागुणात वाव मिळावी या दृष्टीनं महाविद्यालय सतत अग्रेसर आहे.
महाविद्यालयातील या विविध कार्यक्रमांमुळे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळतोय हे मात्र तितकंच खरं. दत्तात्रय जोशी, महाराष्ट्र प्रक्षेपण, गंगापूर.